राज्यात काही दिवसातच विधानसभा निवडणुका जाहीर होण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवरती सर्व पक्षांची तयारी सुरू झाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अजित पवार आज बारामती दौऱ्यावर आहेत. आज त्यांनी एका मेळाव्याला संबोधित केलं. यावेळी अजित पवार यांनी पहिल्यांदाच लोकसभा निवडणुकीतल्या पराभवावर भाष्य केलं. एवढी विकास कामं करूनही जर बारामतीकर वेगळा निर्णय घेणार असतील तर बारामतीलाही वेगळा आमदार मिळायला पाहिजे. यानंतर माझ्या आमदारकीच्या कार्यकाळाची आणि नव्या व्यक्तीच्या कामाची तुलना करावी, असं विधान अजित पवारांनी केलंय. निवडणुकीतल्या पराभवावर पहिल्यांदा भाष्य करताना ते हे म्हणालेत. अजित पवार यांनी लोकसभा निवडणुकीतल्या प्रचारातही लोकसभेला जिंकून दिलं तरच विधानसभेला उभं राहणार असं जाहीर केलं होतं. त्या पार्श्वभूमीवर त्यांचं हे वक्तव्य महत्त्वाचं मानलं जात आहे. अजित पवार म्हणाले की मीही आता 65 वर्षांचा झालोय. मी समाधानी आहे. जिथे पिकतं तिथे विकत नसतं. एकदा बारामतीकरांना कुणीतरी मी सोडून आमदार मिळायला हवा. मग तुम्ही 91 ते 2024च्या माझ्या कारकिर्दीची आणि त्या नव्या माणसाच्या कारकिर्दीची तुलना करा, असं आवाहन अजित पवारांनी केलंय. पुढे ते म्हणाले की बारामतीत आपण सर्वांगीण विकास केला, राज्यात सर्वाधिक निधी दिला. मीही एक माणूस आहे. मला कधी कधी विचार येतो की एवढी सगळी कामं करूनही बारामतीकर वेगळा निर्णय घेऊ शकतात. आता मलाही राजकारणात 33-34 वर्ष झालीत. मी तर आता दुसरा खासदार राज्यसभेवर पाठवू शकतो. त्याआधी संसदीय समितीने सुनेत्रा पवार, प्रफुल्ल पटेलांना उमेदवारी दिली होती. मध्ये राजेश विटेकरला आमदार केलं, शिवाजीराव गर्जेंना केलं. आता राज्यपाल नियुक्त आमदारांचं काय होतंय माहिती नाही, पण जर यंदाच्या निकालांसारखी गंमत होणार असेल तर आपली झाकली मूठ 1.25 लाखाची म्हणायला हवं, असं अजित पवार म्हणालेत. अजित पवारांच्या या वक्तव्यावर तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा आणि पाहत रहा लोकमत. धन्यवाद.